स्थानिक, राज्य आणि केंद्र पातळीवर स्वच्छता अभियानात सफाई मित्रांचं मोठं योगदान असून राष्ट्रनिर्माणात ते मोठी भूमिका बजावतात. या सफाई मित्रांचं कल्याण सुनिश्चित करणं सरकारची जबाबदारी असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं. मध्य प्रदेशात उज्जैन इथे आयोजित सफाई मित्र संमेलनात राष्ट्रपती बोलत होत्या. गेल्या दहा वर्षात स्वच्छता अभियान देशव्यापी आंदोलन बनलं आहे. यातून देशभरात उल्लेखनीय परिवर्तन आलं आहे. नागरिकांमध्ये स्वच्छतेप्रती जागरूकता वाढली आहे, असं सांगत स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत केलेल्या योजनांची माहिती त्यांनी दिली. स्वच्छ भारत योजनेमुळे बालमृत्यू दरात घट झाली आहे. नागरिकांच्या स्वच्छतेशी संलग्न आरोग्य समस्यांवरील खर्चातही घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. स्वच्छता अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यात आपल्याला संपूर्ण स्वच्छतेचं लक्ष्य पूर्ण करायचं आहे, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. यावेळी इंदोर उज्जैन रस्ते विकास कामांचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आलं. इंदोर इथल्या देवी अहिल्या विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभालाही त्यांनी संबोधित केलं.